तर मित्रांनो, आपण बघू शकता आता पेशवा गणेश कार्यशाळा याचे जे सर्वे सर्व आहेत ते आपल्यासमोर आता टिश्यू पेपरपासून कसा गणपती बाप्पांचा पूर्ण अवतार बनवला जातो ते थोडक्यात आपल्यापर्यंत दाखवतोय मित्रांनो. तर दादांसाठी बिग थम्सअप आहे की खरंच हा अख्ख्या महाराष्ट्रातील हा एकमेव अशी चित्रशाळा आहे की ती पूर्णपणे ती शाळा आहे आणि पूर्णपणे इको फ्रेंडली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे बघू शकता जवळजवळ चार साडेतीन चार फीटाचे मूर्ती आहेत. तर ह्या संपूर्ण टिश्यू पेपर आहेत. तर दादानी बघा एका एक व्यक्तीने फक्त हा उचलला आहे. तर बघू शकता किती महत्वाचं आहे. तर मित्रांनो, आणि निसर्गाला कोणती हानी होणार नाही. तर या वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी Pushpraj Tari आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतोय मित्रांनो. तर आज आपण आलोय मित्रांनो मुंबईमधील सर्वात नावाजलेला आणि सर्वात मोठा गणेश कला आर्ट जो कारखाना आहे तो खूप मोठा आहे आणि स्पेशली म्हणजे हा इको फ्रेंडली गणपतीचा कारखाना आहे मित्रांनो. तर आपण आज आलोय विलेपार्ले या ठिकाणी. तर संपूर्ण व्हिडिओ आपण हा गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहोत, त्याचबरोबर संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर आपण सगळ्याची माहिती ब- जर आवडला मित्रांनो हा व्हिडिओ तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आता आपला श्रावण महिना चालू झाला आहे मित्रांनो. तर श्रावण महिन्यात आपल्या हिंदू धर्मातील आपला सर्वात मोठा सण जो आहे तो गणपती बाप्पा, साक्षात गजानन. तर आता आपली गणेश चतुर्थी तोंडावरती आली आहे मित्रांनो. तर आता आपण बघू शकता आपण भेट दिले ती पेशवा जी कला आर्ट आहे त्या पेशवा गणेश कला आर्ट या ठिकाणी आपण आलोय विलेपार्लेला. तर संपूर्ण आपण हा व्हिडिओ जो आहे तो एक्सप्लोअर करणार आहे मित्रांनो. तर हा संपूर्ण जो गणपती बाप्पाचा कारखाना आहे तो सर्व इको फ्रेंडली आहे मित्रांनो. तर इकडे येतील. तर चला मित्रांनो, आता आपल्याला दाखवतोय सगळे गणपती आपण बघू शकता मित्रांनो. तर मला आवडणारा जो कारखाना आहे तो हा आहे आणि ह्या ठिकाणी टिश्यू पेपरपासून ते निर्माल्यपर्यंत, त्याचप्रमाणे आपल्याला मित्रांनो सगळे इको फ्रेंडली वीस फूटपासून ते पंचवीस फूट पर्यंत आपल्याला हे गणपती भेटणार आहेत बघायला. तर आपण जाऊया मित्रांनो, चला तर दाखवतो सगळे.
तर मित्रांनो, आपण बघू शकता हा जो गणपती आहे तो पूर्णपणे आपला टिश्यू पेपर पासून बनवलेला आहे आणि संपूर्ण जो गणपती आहे तो इको फ्रेंडली आहे. मित्रांनो, बघू शकता सुंदर अशा सुबक गणेश मूर्त्या या ठिकाणी पेशवा चित्र गणेश चित्रशाळा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, आपण बघू शकता जवळजवळ पंचवीस फुटांचा हा जो गणपती आहे ना तो पूर्णपणे हा टिश्यू पेपर पासून बनवलेला आहे आणि संपूर्ण इको फ्रेंडली आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे ती आपले पेशवा चित्रशाळेचे जे मालक आहेत सर्वे सर्व त्यांच्याकडून आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ हा जो आहे तो संपूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आपले दादा आहेत. तर दादा, खरंच माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुझं मनापासून खूप खूप सहर्ष स्वागत आहे. तर दादा, सर्वात प्रथम तुझं नाव सांग.
माझं नाव राजेश दिगंबर मयेकर.
अच्छा.
मी टिश्यू पेपरच्या आपण आपल्या मूर्त्या घडवतो आपण आणि माझा आर्ट्सचं नाव आहे पेशवा आर्ट्स.
तर मित्रांनो, आपण बघू शकता पेशवा आर्ट जो इको फ्रेंडली गणपती आहे ते सगळे या दादांच्या हातून घडवले जातात मित्रांनो. तर दादा, मला एक सांग, तुझ्या हातून ही संकल्पना पहिली कशी घडली आणि हा जे कारखाना आहे तो किती वर्ष पहिला सुरुवात झाला?
सातपासून मी सुरुवात केलेली. दोन हजार सातला म्हणजे पहिला घडवण्याचा प्रयत्न केला. का केला? कारण मी एक एक मंडळ मंडळाचा कार्यकर्ता म्हणून सांगतो आहे.
बरोबर
कारण मी आम्ही पण गणपती मस्त मोठ्या याच्यात साजरा करायचो, पी ओ पीच्या मूर्त्या यायच्या आमच्या.
बरोबर
पण नंतर काय विसर्जन होताना ते आम्हाला कुठेतरी खटकायचं, कारण अरे कोणाला वजन असल्यामुळे मूर्त्या उचलता येत नव्हत्या, विसर्जन बरोबर होत नव्हतं.
बरोबर उचलता
म्हणजे दुसऱ्या दिवशी जे जे दृश्य असायचं समुद्रावरचं त्यावेळेचं ते एकदम मनाला लागणाऱ्यासारखं होतं.
बरोबर बरोबर म्हणायला लागलं.
त्याच्यामुळे बोललो की बाबा आपण स्वतः याच्यात काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करू आणि आपण सुरु सुरुवात ही स्वतःपासून केली.
क्या बात, क्या बात.
माझं पेशवा मंडळ हे बोल मी तेव्हा मंडळाचे संस्थापक असल्यामुळे मी बोललो की या वेळेला आपण इको फ्रेंडली मूर्ती बनवायचा प्रयत्न केला.
अच्छा, बरोबर.
काही जणांचा विरोध होता, पण त्यातल्या त्यात मूर्ती घडवणं सुरुवात झाली आणि हळूहळू म-, मूर्ती त्या वर्षी रूपा, अ, अ, म्हणजे रूप घेत गेला मूर्तीचा, तसं सगळ्यांना आश्चर्य पण वाटत गेलं की अरे कागदाची मूर्ती आपण बनवू शकतो.
क्या बात है, क्या बात,
आणि ती दोन हजार आठला पहिली मान-, आमची मूर्ती कागदाची, अ, टिश्यू पेपरपासून तयार केलेली होती.
क्या बात है, क्या बात है, क्या बात,
आणि नंतर हळूहळू मंडळांचा रिस्पॉन्स वाढत गेला, मंडळं पण एक एक जोडत गेली. आणि, अ, आता सध्या तरी मी पन्नास मूर्त्या बनवतो, पण दोन दोनशेहून अधिक मंडळं माझ्याकडे रिक्वायरमेंट होती मंडळांची, पण आपण पुरू शकत नाही.
क्या बात है, क्या बात. आणि जागेचा अभाव.
वेळेचा, वेळेचा अभाव आणि वेळ म्हणजे आम्ही वर्षभर काम करून आम्ही पन्नास मूर्त्या बनवतो, पण, अ, त्याच्यामुळे पाऊस पण येतो, पावसाळ्यात त्या मूर्त्या, मूर्त्या सांभाळणं गरजेचं असतं.
बरोबर. ओ क्या, बरोबर बरोबर.
कुठे जास्त पाणी लागू नये, पाणी लागल्यामुळे काही एवढं होत नाही, पण पाणी लागू नये, दमटपणा असतो, त्याच्यामुळे कुठेतरी म-, मू-, मूर्तींना त्रास होणे, अ, काय, अ, म्हणजे डब-, डे-, डबल काम होतं ना, त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो कमी मूर्त्या बनवू.
क्या, बरोबर. डबल काम, कमी मूर्ती. तर मित्रांनो, आपण बघू शकताय ह्या ज्या संपूर्ण टिश्यू पेपर आहे, तर ह्या टिश्यू पेपर पासून इकडे संपूर्ण बाप्पा बनवले जातात. तर दादा मला सांग, हा कारखाना जो आहे तो किती वर्ष पहिला आपलं सुरुवात झाली आणि रिस्पॉन्स लोकांचा कसा होता?
रिस्पॉन्स तेच सांगतो, दोन हजार आठपासून आहे ना, अ, रिस्पॉन्स एकदम चांगलाच यायला लागला, मंडळ येत गेली. पण मी, मी स्वतः आम्ही हा डे डेव्हलप करत होतो, त्याच्यामुळे काही वर्ष आम्ही थांबलो, फक्त मंडळाचंच करत होतो, पेशवाचंच करत होतो.
बरोबर बरोबर बरोबर.
नंतर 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 आम्ही एक दोन मूर्त्या घेतल्या, दोन चार मूर्त्या घेतल्या, असं करता करता दोन हजार सो पंधरापासून मी मूर्त्या सुरू सुरुवात केली. दोन हजार पंधराला, अं, तेव्हा पाच होत्या, नंतर नऊ झाल्या, अशा करत करत वाढत वाढत गेली.
क्या बात. तर दादा मला एक सांग, तुझा चॅलेंजिंग गणपती कोणता होता जो तुझ्यासाठी खूप टफ होता आणि तुझ्यासाठी चॅलेंजिंग होता की हा बनवताना खूप मनावर दडपण आणि एक खूप आत्मविश्वास की ही मूर्ती मी घडवणारच आहे, हे कोण कोणती मूर्ती होती तुझ्या?
ती माझी पेशवाचीच होती, अं, दोन, दोन हजार अठराची होती ती मूर्ती.
अच्छा,
ते आम्ही, अं, मूर्ती एक हायड्रोलिकवर बस उभी केलेली, कारण मूर्ती येताना ती बावीस फुटा तेवीस फुटापर्यंत मूर्ती होती, पण ती येताना कुठे ब्रिज अ-, अडकणार होते, कुठे झाडं लागणार होती, त्यासाठी आहे ना आम्ही मूर्ती फक्त वर खाली करण्यासाठी मी मूर्तीच्या खाली हायड्रोलिक बसवलेला होता, मूर्ती फक्त खाली येण्यासाठी, म्हणजे ते कोणाला दिसण्यासाठी नव्हतं, दाखवण्यासाठी नव्हतं.
क्या बात. अच्छा, अडकणार. क्या बात. बरोबर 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 बरोबर.
म्हणजे एक वराह होते, वराहाच्या च-, सुळांवर पृथ्वी होती आणि पृथ्वीवर उभी मूर्ती होती.
क्या बात.
ती, ती मूर्ती होती. तर थोडं चॅलेंजिंग म्हणजे ते एका एक बोलतात ना तीस एम एमच्या तीस पस्तीस एम एमच्या रॉडवर ती पूर्ण मूर्ती पंधरा फुटाची मूर्ती उभं करणं आणि अनबॅलन्स बॅलन्स एक साईडला होता ते.
बाप रे बाप, क्या खरंच खरंच दादा खरंच बिग थम्सअप आहे तुझ्यासाठी. खरंच खूप छान, खूप छान. कारण की मित्रांनो हे चॅलेंज स्वीकारणं पण खूप डेअरिंग लागते आणि खूप महत्त्वाचं आहे की एवढ्या मोठ्या मंडळांना हे गणपती बाप्पा आपला आपल्या हातून घडून व्यवस्थितपणे सुखरूपपणे देणं ही खूप चॅलेंजिंग आहे. आणि दादानी इतके वर्ष दादाची श्रद्धा आणि दादाची कला ही पूर्ण आपली त्या बाप्पाच्या मस्तकात झोकून दिले. तर मित्रांनो खरंच खूप मजा आली आणि असे छान छान आपण मूर्त्या बघत जाऊ. तर दादा खरंच खूप छान माहिती दिली, अंगावरती अजून पण माझ्या काटा आला. आपण ही बघू शकता, ही मूर्ती पूर्णपणे टिश्यू पेपरची आहे आणि अगदी बघायला गेलं तर साधारण ही एक किलो एक किलोपेक्षा पण कमी असू शकते, कारण की आपण बघू शकता पूर्ण हातामध्ये मी उचलली आणि सुबक आणि एकदम रूप देखणं असं ही मूर्ती आहे बाप्पाची. तर बघू शकता. आणि जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर मित्रांनो आपला विलेपार्ले रेल्वे स्टेशन किंवा अंधेरी हायस्कूलच्या ठिकाणी यायचं आहे तर तिकडे आपल्याला या कारखान्यात तुम्हाला संपूर्ण मूर्त्या तुम्हाला भेटल्या जातात. तर दादा मला एक सांग की अशा जर आपल्याला ऑर्डर दिल्या तर तुला किती दिवसा अगोदर द्यायला लागेल किंवा कसं काय?
हे ह्या मूर्त्या आम्हाला घडव घडवण्यासाठी ना आम्ही वर्षभर घेतो आणि मूर्त्या आमच्या ऑर्डर आमच्या मेपर्यंत बंद होतात,
हा, अच्छा, म्हणजे तुला आता समज अच्छा मे पासून पूर्णपणे स्टॉप.
बंद होतात, कारण सुकत नाहीत, पावसाळा चालू होतो आणि मूर्त्या सुकणं गरजेचं असतं.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो बघू शकता याची फिनिशिंग पासून टोटल संपूर्ण पूर्णपणे फिनिशिंग एकदम पूर्ण ॲक्युरेट आहे आणि संपूर्ण टिश्यू पेपर आहे, निसर्गाला हानी होणार नाही अशा पद्धतीने ही मूर्ती बनवलेली आहे दादानी. तर दादासाठी खरंच पुन्हा एकदा आणि संपूर्ण कलाकार आहेत त्या संपूर्ण टीमचं एकदा पुन्हा शतशः आभारी आहे. खरंच खूप छान मेहनत घेऊन गेले वर्ष अनेक वर्ष मेहनत करतायत मित्रांनो. तर ही मूर्ती जी आहे ती खरंच खूप देखणी आहे मित्रांनो. आणि जर आवडली तर नक्की लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतच राहतील मित्रांनो. आणि खरंच या दादासाठी तर बिग थम्सअप आहे, कारण ह्या दादामुळे गेले अनेक वर्ष मी तर यूट्यूबवरती बघितलं आणि इकडे आलो. खरं तर बघायला गेलं तर मला पण चॅलेंजिंग होतं की मला हा इको फ्रेंडली जो कारखाना आहे त्या दादांचा माझ्या यूट्यूब चॅनलवरती मला घ्यायचं होतं. त्यासाठी मी बरेच वेळा विचार केला आणि आज तो योगायोग आला मित्रांनो, आणि तो मी आज खरंच मला धन्य झालो की या कारखान्यात येऊन दादांनी मला लगेच कोणतीही गोष्ट न काम ठेवून बाजूला लगेच मला होकार दिला आणि व्हिडिओ करायला दिला. त्याबद्दल दादांचे खरंच मनापासून आभार मानतो. तर मित्रांनो, आपण बघू शकता आता पेशवा गणेश कार्यशाळा याचे जे सर्वे सर्व आहेत ते आपल्यासमोर आता टिश्यू पेपर पासून कसा गणपती बाप्पांचा पूर्ण अवतार बनवला जातो ते थोडक्यात आपल्यापर्यंत दाखवतोय मित्रांनो. तर दादांसाठी बिग थम्सअप आहे की खरंच हा अख्ख्या महाराष्ट्रातील हा एकमेव अशी चित्रशाळा आहे की ती पूर्णपणे मोठी शाळा आहे आणि पूर्णपणे इको फ्रेंडली आहे मित्रांनो. तर बघायला विसरू नका आणि व्हिडिओ हा कंटिन्यू बघा. आवडला तर मित्रांनो एक लाईक नक्की द्या दादांसाठी आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर दादा मला एक सांगा, हा आपला गणपती बाप्पा आहे तो पूर्णपणे टिश्यू पेपर पासून बनलेला आहे काय?
हो, पूर्णपणे टिश्यू पेपरचा आहे.
अच्छा, तर सुरुवात कशी होते आपली या बाप्पाला पूर्ण आकार देईपर्यंत, म्हणजे याच्यात काय काय यूज केलं जातं किंवा कशा पद्धतीने?
ह्याच्यात आम्ही टिशू पेपर यूज केलं करतो. टिशू पेपर टिशू पेपर आणि डिंक ह्या गमापासून पहिले एक साचा तयार केला जातो. साचा तयार केल्यानंतर ते वेगवेगळ्या पार्ट्समध्ये असतात.
बरोबर
हात असतात, धड असतं, चेहरा असतो, पाय असतात.
बरोबर
हे पार्ट्स नंतर एक जॉईन करावं लागतं.
बरोबर,
त्याच्यानंतर मूर्ती जशी पाहिजे तशी घडवली जाते. म्हणजे ज्यांना रिक्वायरमेंट असते का म्हणजे आम्हाला हात वर पाहिजे किंवा क कस्टमाइज मूर्त्या तसे आम्ही करून देतो कागदामध्ये.
क्या बात, बरोबर, क्या बात. तर आपल्या इथे दादा किती फीट पासून किती फीटापर्यंत आपण बनवू शकतो यामध्ये?
आमच्याकडे एक फुटापासून ते आतापर्यंत सव्वीस सत्तावीस फुटापर्यंत मूर्त्या आहेत.
क्या बात. आणि दादा मला एक सांग, आपल्या ज्या गणपती आहेत ते महाराष्ट्राच्या बाहेर गेलेत का?
तो मा महाराष्ट्राच्या बाहेर आम्हाला ऑर्डर येतातच आहे, पण छोट्या मूर्त्या आमच्या गेल्या. छोट्या मूर्त्या यू एस एला गेल्या, कॅनडाला जा जाते, ऑस्ट्रेलियाला जाते, पण त्या छोट्या मूर्त्या.
अच्छा, क्या बात, अच्छा,
पण मोठ्या मूर्त्यांचं अजून आम्ही घेतलं नाही आहे, कारण आम्हाला मुंबईतच आमचं मुंबईच्याच मूर्त्या आम्हाला देता म्हणजे पुरवता येत नाही. कारण आमच्या वर्षभर आम्ही काम केलं तरी पण आम्ही पन्नास साठ मूर्त्याच बनवतो.
बरोबर, क्या,
त्यात जास्त मूर्त्या बनवू शकत नाही, कारण अभाव म्हणजे पाऊस पावसाळा चालू झाला त्याच्यामुळे दमटपणा येतो, त्याच्यामुळे मूर्त्या सुकत नाहीत, हे कारण आहे.
बरोबर बरोबर.
क्या बात आहे दादा, खरंच खूप छान माहिती दिली आणि तुझ्यासोबत मी बोलतच राहणार आहे, कारण की मला खरंच खूप इच्छा होती. मी राहायला मानखुर्द महाराष्ट्रनगरला आहे, पण मी दादा आपले खूप व्हिडिओ यूट्यूबला बघितले, तर माझी पण खूप इच्छा होती की एखादा एक दिवस मी विलेपार्लेला येऊन हा व्हिडिओ माझ्या पण चॅनलवरती मी नक्की बनवणार आहे. तर आज योगायोग आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद हे दोन्ही पण जुळून आले आणि मी इकडे आलो या कार्यशाळेत आणि खरंच प्रत्यक्ष बघताना मला खूप मजा आली. साक्षात मी एवढा प्रसन्न झालो की मला बघून असं वाटतं की खरंच मी कुठल्या तरी वेगळ्या दुनियेत आलो. तर दादा खरंच खूप छान. कंटिन्यू दादा, मला बघायचं आहे की हे बघू शकता मित्रांनो, संपूर्ण टिश्यू पेपर आहे आणि जवळजवळ दादा एका गणपती बाप्पाला बनवायला आपल्याला किती टिश्यू पेपरचा वापर होतो?
एक जशी मूर्तीची उंची असते तशी
अच्छा, तरी साधारण एक पकड आपण वीस फूट किंवा पंधरा फुटाची आपण बनवायला गेलो तर साधारण
एक ऐंशी नव्वद हजारांपासून लाख टिश्यू पेपरचे पॅकेट एवढे यूज होतात.
क्या बात है, क्या
कारण मूर्तीचं मूर्तीचं पॅकेट यूज होतं, पण मूर्तीची व वजन कमीच असतं. एक बारा फुटाच्या मूर्तीचं वजन एक पासष्ट किलोच्या आसपास असतं.
क्या बात है,
एक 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 सामान्य माणूस दहा फुटाची मूर्ती आरामात दोन जण उचलू शकतात आणि ती ही छोटी मूर्ती आहे ना, ती एकटाही उचलू शकतो.
क्या बात. मित्रांनो ही बघू शकता आता सध्या, बरोबर.
मी तुम्हाला एक एक तुम्हाला छोटासा डेमो दाखवतो.
मित्रांनो हे बघू शकता जवळजवळ चार साडेतीन चार फीटाचे मूर्ती आहेत. तर ह्या संपूर्ण टिश्यू पेपर आहेत. तर दादानी बघा एका एक व्यक्तीने फक्त हा उचलला आहे, तर बघू शकता किती महत्वाचं आहे. तर मित्रांनो आणि निसर्गाला कोणती हानी होणार नाही, तर ह्या दादांची संकल्पना खूप बघून बरं वाटलं. दादा अजून दुसरा टिश्यू पेपर आणि दुसऱ्या काय काय पासून आपण बाप्पा बनवलेत?
हो, आता दोन वर्षापूर्वी आम्ही तुरटीपासून एक पेशवा, आमचंच मंडळ आहे विलेपार्लेचा पेशवा, त्याची तुरटीपासून मूर्ती तयार केलेली.
अच्छा,
हा, तुरटीपासून.
तुरटी तुरटी, ओके ओके,
गेल्या वर्षी मी गाभा, केळ्याचा गाभा असतो ना, त्याच्यापासून एक त्याचे फायबर्स काढून त्याची मूर्ती तयार केलेली.
अच्छा, हा, क्या बात,
यावर्षी पेशवाची मूर्ती कोकोपीटपासून तयार केली आहे.
ओके,
ते चॅलेंजिंगच होतं, कारण बावीस फुटाची मूर्ती घडवणं थोडंसं चॅलेंज होतं ते, पण ते आमची मूर्ती आता तयार आहे.
अच्छा, बरोबर,
आणि यावर्षी निर्माल्य जे आपण देवाला फूल हार फूल वाहतो ते घेऊन त्याच्यापासून मूर्ती तयार करून तयार केलेली मूर्ती आहे.
अच्छा, हार, बरोबर बरोबर, अच्छा, बघायला भेटेल आपल्याला दादा?
ती आहे, तयार आहे, एक प्रोसेसमध्ये एक तयार आहे.
अच्छा, ओके,
आणि फिश फूड, फिश फूड म्हणजे काय वेगळं नाही आहे.
अच्छा,
फिश फूड म्हणजे आपण एक मटार, पालक, गाजर, काकडी या यांच्या मिश्रणातून त्यांना बॉईल करून, त्याला ग्राइंडिंग करून, त्याला सुकवून नंतर त्याच्यापासून मूर्ती तयार होते.
बरोबर बरोबर,
आधी ती आता ती पण प्रोसेसमध्येच आहे.
क्या बात,
ती ती मूर्ती पण एक साकेनाक्याचं मंडळ आहे त्याला जा जाणार आहे.
अच्छा, क्या बात,
आणि मुंबईतल्या बोललं तर माझ्या महाराष्ट्रातले जळगावची एक माझ्याकडे मूर्ती आहे, ती वीस फुटाची आहे.
अच्छा,
त्याची मॅकॅनिझम आहे म्हणजे गरुडावर आरूढ मूर्ती आहे, त्याचे पंख हलतात आहेत असे.
क्या बात, क्या बात,
एक भिवंडीची मूर्ती आहे, ही तुम्ही पाठी बघू शकता आहे, ही भिवंडीची मूर्ती आहे.
अच्छा, संपूर्ण इको फ्रेंडली आहे ना दादा?
इको फ्रेंडली टिशू पेपर. बघा, आम्ही सांगत नाही की आम्ही पर पूर्ण इको शंभर टक्के आम्ही प्रदूषणमुक्त आम्ही मूर्त्या बनवतो, पण जेवढं जेवढं होईल तेवढं आम्ही प्रयत्न करतो की कमीत कमी ऱ्हास व्हावा.
टिश्यू पे प्रयत्न कर. बरोबर
आणि दुसरी गोष्ट, आम्ही कुठल्या विरोधात नाही आहे की पी ओ पी सगळे आपापल्या जागी आहेत, फक्त आम्ही आमचा एक निव रस्ता निवडला आहे, तो त्या रस्त्यावर आम्ही चालतो आहे.
बरोबर बरोबर,
म्हणजे एक मूर्ती आमची विसर्जन करायला गेली, समुद्रात पण विसर्जन केली तरी ही मूर्ती दहा फुटाची अकरा फुटाची मूर्ती तिसऱ्या ते चौथ्या मिनिटात पूर्ण विरघळून जाते.
क्या बात.
आणि
आणि ह्या बाप्पाचं स्पेशलिस्ट आहे की दा जर आपण पी यू पीच्या गणपती घेतो तर एवढ्या उंचीच्या घेतल्या तर किमान याला वीस पंचवीस लोक लागतात. तर दादा ह्या गणपती बाप्पाला उचलण्यासाठी किती माणसं लागतील?
चार जण उचलायला लागतात, तीन ते चार जण.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. खरंच खूप मजा आली दादा. फक्त चार जणांमध्ये आपण ही बघू शकता मित्रांनो, जवळजवळ ही आठ दहा फुटाची मूर्ती आहे. तर ह्या मूर्तीला उचलण्यासाठी फक्त चार ते पाच लोकांची आवश्यकता आहे. आणि आपण जर पी यू पीमध्ये बनवायला गेलं तर ह्या मूर्तीला आपल्याला जवळजवळ वीस पंचवीस लोक उचलायला लागतात. तर दादा खरंच खूप छान माहिती दिली आणि खरंच खूप मजा आली. तर thank you so much. अशीच तुझ्या हाताने खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या घडवत राहो हीच देवाचरणी प्रार्थना दादा. आणि खरंच खूप मजा आली. Thank you so much.
धन्यवाद.
आणि आपले कलाकार दादा, दादा आहे बघू शकता, आपले बघू शकता जो टिश्यू पेपर आहे तो पूर्णपणे इकडे ग्राइंड करतायत, आपण बघू शकता. तर दादा नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुझं सहर्ष स्वागत आहे. तर दादा मला सांग, या टिश्यू पेपरमध्ये काय काय आपण मिक्स केलंय?
वो टिश्यू पेपर और फैब्रिक गम रहता है, फेविकॉल और पाउडर मिला के उसको एक पेस्ट बनाते हैं फिनिशिंग के लिए।
अच्छा अच्छा, ओके. तर मित्रांनो ह्यामध्ये टिश्यू पेपर, त्यानंतर ग्लू आहे आणि त्याच्यानंतर पावडर आहे.
पाउडर।
तर ही दो तिघांचं मिश्रण करून ह्याला पूर्णपणे पावडर बनवली जाते मित्रांनो फिनिशिंगसाठी. आणि ही बघितलं तर संपूर्ण ती आणि मिल्ड झाल्यानंतर एकदम फिनिशिंग होते. आपण बघू शकता मित्रांनो.
ये अभी मेल्ट हो गया क्या?
हाँ, उसमें पाउडर और गम लगा मिला के उस पर पेस्ट बनाने का.
अच्छा, तो टोटल टिश्यू पेपर ही है ना?
हाँ, टिश्यू पेपर.
Thank you so much. तर मित्रांनो, आपण बघू शकता या ठिकाणी शंकर महादेव यांच्या रूपामध्ये आपण बघू शकता. तर जटा आहेत ती कशापासून बनवली आपण बघू शकता मित्रांनो, सेम टू सेम. दादा नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुझं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
तर मला सांग, आपण जे जटा केलेत महादेवाचे ते कशापासून बनवलेत?
आणि त्याला पण शेप देण्यासाठी तार गुंडाळलेली आहे.
अरे वा, क्या बात आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता संपूर्ण ओरिजिनल अशी ही जटा बनवले.
मध्ये जुल्फे असे हवेमध्ये असे वाटतात.
क्या बात आहे. आणि ह्याला कलर आल्यानंतर मित्रांनो आपण बघू शकता संपूर्ण ओरिजिनल होईल. आणि हा संपूर्ण जो आहे तो पुट्टा आहे आणि पुट्टा पूर्णपणे एकदम ओरिजिनल जटेश्वर असा बनवलेला आहे. तर बघू शकता पूर्णपणे काम चालू आहे. तर दादा मला एक सांग, आपण आता सगळ्या मूर्त्या बघितल्या तर मला ही मूर्ती थोडीशी वेगळी वाटली, त्यामुळे तू यातमध्ये काय यूज केला आणि या वेगळीपणा काय यामध्ये?
सेम आहे, टिश्यू पेपरचीच मूर्ती आहे, फक्त त्याला टेक्स्चर केलेलं आहे.
अच्छा अच्छा, स्ट्रक्चर केलंय, बाकी सगळं संपूर्ण जे आहे ते पूर्णपणे टिश्यू पेपरच आहे, फक्त स्ट्रक्चर दिलं.
हां, टेक्स्चर केलेलं आहे, बाकी सेम सेम तेच आहे. हे बघा,
अच्छा, तर मुवमेंट पण होऊ शकते याच्यामध्ये, बरोबर ना?
मुवमेंट म्हणजे लचिक लचिक बोलतो ना आपलं, लचकपणा आहे, त्याच्यामुळे कुठे क्रॅक नाही होणार मूर्ती.
अच्छा अच्छा, क्रॅक नाही होऊ शकत. ओके ओके दादा, आणि मला सांग ना थोडं अजून काय आपल्याला वेगळं बघायला भेटेल का?
आपण ज्या मूर्त्या घेऊन जाताना कुठे क्रॅक नाही.
जसं मगाशी तू सांगितलेलं की आपलं निर्माल्यापासून आपण मूर्ती बनवली.
आता माझ्या मॅकॅनिझमच्या मूर्त्या आहेत चालू, पण त्या आता दुसऱ्या कारखान्यात आहेत.
अच्छा, ओके,
आणि त्याचे मॅकॅनिझम म्हणजे काय, हे हत्ती आहेत, हत्तीवर आरूढ हत्तीवर आरूढ मूर्ती आहे, त्याचे मान हलते, कान हलतात असे आहेत.
अच्छा, हा मी तो मगाशी बघितला, बरोबर. अच्छा, क्या बात, अच्छा,
नंतर लक्ष्मी माता आहे वरती, म्हणजे प्रभावळमध्ये, त्याचं पण मॅकॅनिझम आहे.
प्रभाव, अच्छा,
त्याच्यानंतर गरुडावर आरूढ आरूढ आहे, त्याचे पंख हलणारी आहे मूर्ती.
क्या. तर दादा मला सांग, आपण जे निर्माल्यापासून बनवलं ते हे पहिलं वर्ष आहे की ह्याच्या आधी पण तू बनवले निर्माल्य?
नाही, हे माझ्या मोठी मूर्ती पहिलं वर्ष आहे.
अच्छा, पहिलं वर्ष आहे जे निर्माल्यापासून, म्हणजे हार वगैरे आपले सुकलेले असतात त्यापासून जे आहे ती हे पहिलं वर्ष आहे.
हो, बरोबर बरोबर. त्याच्यापासून आणि ते तीन मूर्त्या बनवल्या आहेत. एक सोळा फुटाची आहे, एक बारा फुटाची आहे आणि एक सात फुटाची अशा.
अच्छा अच्छा, ओ क्या बात आहे, क्या बात आहे, खरं खूप.
तर मित्रांनो, आपण बघू शकता ही जी मूर्ती आहे ती ही जवळजवळ पंचवीस पंचवीस फुटापर्यंत आहे. आणि मित्रांनो, याचं स्पेशलिस्ट आहे की ही पहिल्यांदाच आपले दादा कॉन्सेप्ट करतायत की ही जी आहे मूर्ती ती फिश फूडपासून, फिश फूड आहे म्हणजे माशांचं खाद्य, त्यापासून हे हा गणपती तयार करणार आहेत. तर त्याच्या मागे कॉन्सेप्ट काय तर आपले दादा नक्कीच सांगतील. तर दादा, तुझं माझ्या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर दादा मला एक सांग, फिश फूड याच्या मागे कारण काय की आपण हे जे फिश फूडचा पासून आपण बाप्पा तयार करतो तर ह्याच्या मागे उद्देश काय?
हम्म. उद्देश एवढाच आहे की जे आपले मासे असतात, बरोबर, काही विसर्जन नंतर पी ओ पीचे मूर्ती विसर्जन केल्यानंतर ते मासे मरतात, बरोबर आहे.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये काय आलं की आपला एक कॉन्सेप्ट असा आणला आहे आपण यावर्षी की जी तलावात जाणारी मूर्ती आहे, ही एवढी मोठी मूर्ती तलावात जाणार आहे.
बघू शकता मित्रांनो, ही जी मूर्ती आहे ही पूर्ण संपूर्ण फिश फूड पासून आपण बनवतोय आणि त्याच्या मागे उद्देश आपले दादा सांगतायत.
हम्म. उद्देश एवढाच आहे की जेव्हा आपण मूर्ती विसर्जन करतो ना, तर एवढंच आहे की ते फिश जे असतात ते मरायच्या जागेवर त्यांना जेवण भेटेल, त्यांचा एक म्हणजे त्यांची लाईफ थोडी एक वेगळा, म्हणजे की हा बाबा कुठला तरी एक आहे जे फिश फूडनी बनतं आणि त्यांचं पण पोट भरलं जातं.
ओ क्या बात, क्या बात. तर मित्रांनो, ह्याचा मागचा उद्देश एकच आहे की ही मूर्ती जी आहे ती विसर्जन झाल्यानंतर हे जे फिश फूड आहे ते ते सेपरेट होणार, विरघळणार नाही.
सेपरेट झाल्यानंतर ते फिश
तर मित्रांनो सेपरेट होणार ते फिश फूड आणि ते फिश फूड आपले सगळे जे मासे असणार आहेत ते त्यांना खाद्य म्हणून त्यांना खायला भेटेल.
खायला भेटणार.
क्या बात आहे, क्या बात आहे दादा, खरंच बिग थम्सअप की खरंच ही मोठी कॉन्सेप्ट आहे आणि ही खरंच तुमच्या सगळ्या कलाकारांना एक बिग थम्सअप आहे, कारण की या गोष्टी खूप कमी लोक विचार करतात या गोष्टींचा. तर खरंच खूप छान, खूप छान खरंच. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आमच्यापर्यंत आणि एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मित्रांनो, आपण बघू शकता ह्या ज्या मूर्त्या आहेत ना, ह्या मूर्त्या विसर्जन केल्यानंतर दादा सांगतात की अवघे तीन ते चार मिनिटं ना,
चार मिनिटं
चार मिनिटं विरघळीत होत.
चार तुम्हाला हाताला भेटणार पूर्ण डिझॉल्व्ह होऊन जातं पूर्ण.
फक्त चार मिनिटात मित्रांनो, फक्त चार मिनिटात विसर्जन केल्यानंतर पूर्णपणे विरघळते आणि विरघळल्यानंतर जे काही मगाशी आपण फिश फूड पासून बनवलेला गणपती बाप्पा आहे ते पण आपण समुद्रात विसर्जन केल्यानंतर ते फिश फूड माशांना खायला भेटतं. त्यानंतर पेशवा जो गणपतीचा कारखाना आहे या ठिकाणी खरंच बघण्यासारखं आहे. तुम्ही पण या बघायला, खूप मजा आहे. आणि खरंच इकडे एकतर आपण असं कुठेतरी देवाच्या गाभाऱ्यात आल्यासारखं फील होतं मित्रांनो. खरंच खूप छान वाटतं. मी पण आलो, मन तृप्त झालं एकदम मित्रांनो. आणि असंच छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतच राहतील. आणि ह्या दादासाठी पण बिग थम्स अप दादा, खूप छान, thank you so much. आणि खूप छान माहिती दिली. तर मित्रांनो, असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असेच येत राहतील मित्रांनो. चला तर मित्रांनो, आता आपण इकडेच थांबवूया. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा व्हिडिओ हा नक्की सांगा. आणि या जर तुम्हाला यायचं असेल इकडे तर अंधेरी किंवा विलेपार्ले या ठिकाणी येऊन अवघे दहा मिनिटावरती हा पेशवा कला आर्ट ही गणेश शाळा आहे. तर या ठिकाणी अवश्य या आणि भेट द्या. किंवा तुम्ही पण बुकिंग करायचं असेल सार्वजनिक गणपती किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारचं, तर तुम्ही बुकिंग करू शकता. त्यासाठी मी दादांचा जो आहे नंबर तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि शेवटपर्यंत बघा, कसा वाटला नक्की सांगा. चला तर मित्रांनो, thank you, bye.